जनाधार दिव्यांग चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं मांजरी बुद्रुक येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. जनाधार दिव्यांग चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं मांजरी बुद्रुक गावठाण इथं प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला मांजरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाबासाहेब निकम यांच्या हस्ते ध्वजावंदन करण्यात आलं. यावेळी पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, पोलीस उपनिरीक्षक घोडके हे उपस्थित होते. कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी पोलीस पाटील अमोल भोसले, अविनाश वाघमारे, नजीर शेख, संतोष घुले, गणेश ननवरे, नाना भोसले, अजय घुले, रवींद्र नाना घुले, जयसिंग ननवरे, आरोग्य विभागाचे कर्मचारी आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष दत्तात्रय ननवरे, शशिकांत राऊत, ओंकार अंकुशे, अभय पाटील, केतन कांबळे, पृथ्वीराज मस्के, छाया सीताप, सिंधुताई काळे, अमोल हंकारे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बालाजी गायकवाड यांनी केलं. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून यावेळी संस्थेच्या वतीनं वृक्षारोपणही करण्यात आलं. तसेच दिव्यांग बांधवांसाठी चहा, पाणी आणि नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली. या उपक्रमामुळे सामाजिक बांधिलकी आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यात आला.
प्रथमतः मी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आमच्या दिव्यांग बांधवांच्या वतीने देतो. या ठिकाणी 77वा प्रजासत्ताक दिन साजरा करीत असताना या ठिकाणी आजचं वातावरण, आजच्या लोकशाहीमधलं प्रजासत्ताक दिनाचं वातावरण आणि मी लहानपणी होतो त्यावेळेस, लहानपणी असताना ज्यावेळेस हा प्रजासत्ताक दिन साजरा होत होता त्यावेळेस एक प्रकारचा एक मोठा सण असायचा, एक राष्ट्रीय सण म्हणून साजरा करायचा, साजरा होत होता. मोठी एक आनंद होता, सगळीकडे समाधानाचं वातावरण मोठ्या वातावरणामध्ये होतं, प्रत्येक जण याच्यामध्ये सहभाग होता. तसं पाहिलं तर आपली भारताची लोकशाही न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तत्वावर आधारित आहे. आणि हे करत असताना आमच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त या ठिकाणी आमच्या या लोकशाहीमध्ये आमचा दिव्यांग बांधव, मला असं वाटत नाही की आमच्या दिव्यांग बांधवांना कुठेतरी एक प्रकारचा न्याय मिळतोय. आमचे दिव्यांग बांधव अजूनही वंचित आहेत आणि असं न राहता प्रत्येक दिव्यांग बांधवांना या लोकशाहीमध्ये न्याय मिळाला पाहिजे. सर्व सुख सुविधा, शासकीय योजना, कुठल्याही योजनेपासून तो वंचित राहिला नाही पाहिजे. आणि तरच या आपण जे प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत त्याला एक प्रकारचा लोकशाहीमध्ये महत्वाचं स्थान निर्माण होईल आणि आम्ही सुद्धा समाजाचे एक घटक आहोत. यामध्ये आम्हाला दिव्यांग बांधवांना न्याय मिळाल्यासारखं आम्हाला वाटेल. आम्ही वंचित राहिलो नाही पाहिजे. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही दिव्यांग बांधव वंचित आहोत असं आम्हाला वाटतंय, परंतु भविष्यामध्ये आमचे दिव्यांग बांधवांचे वंचित नाही राहिले पाहिजे. त्यांना सर्व प्रकारचे हक्क लोकशाहीमध्ये न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुता, त्यांचा सामाजिक, राजकीय, आर्थिक विकास झाला पाहिजे असं मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्याला कुणीही ऊन बघून आपण अपंग जन्मता आहे. काय गोष्टी घडल्या त्याच्यातही अपंग झालेले आहेत, तरी चांगल्या श्रीमंत लोकांनी अपंगाला मदत करत जावावी, त्यांचा हात पुढं नेहमी वर असावा आणि अपंगाची त्यांनी काळजीपूर्वक घ्यावावी. आणि अपंग आपल्याला आपण जसं माणसासारखं दिसतो, श्रीमंत लोकाला काय वाटतं आपण माणसासारखं देवासारखं दिसतो, तरी ही अपंग जी लोक आहेत ती अपंग लोक माणसासारखी देवासारखी आपल्यासारखी दिसली पाहिजे. म्हणून त्यांनी अपंगाला मदत आयुष्य केली पाहिजे. आणि भरभराटून ननवरे साहेबांच्या कार्यक्रमाला हातभार जेवढे जेवढे आमदार खासदार असू द्या, मंत्री जंत्री असू द्या, त्यांनी तिथं येऊन अपंगाची सेवा जेवढी करता येईल तेवढी आबाळ झाला खाली कमीच पडणार आहे. ही सेवा मिळत नाही आणि सेवा ही कोणाच्यानं होऊ शकत नाही. म्हणून अपंगाची सेवा जेवढी करतात तेवढी जगात सुद्धा त्याची जोड लागत नाही.
आज प्रजासत्ताक दिन, 77वा प्रजासत्ताक दिन आहे. सर्व दिव्यांग बांधव तसेच आमचे दत्ताभाऊ ननवरे साहेब हे सर्वजण आम्ही दिव्यांग बांधव 77वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहे. तसेच दिव्यांग बांधवांना कुठलीही चुकीची वागणूक मिळू नये, सर्वांना माणुसकीची वागणूक भेटावे आणि तसेच पुढं कुठल्याही कार्यामध्ये सर्वांनी मदत करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.